बांधव व एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थी बांधवांना काळी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा अभिलाल दादा देवरे यांच्याकडून. आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा यांचा जाहीर निषेध दीपावलीच्या निमित्ताने. अठ्ठावीस अठरा ऑक्टोबरपासून बेमुदत धरणे आंदोलन दहा ते पाच वाजेपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसील अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन आंदोलनाची सुरुवात केली. धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र देण्यात यावे, जे आमचं घर छत्तीस क्रमांकावर आहे. आमच्या घराला डावलून तुम्ही पुढे जातात, त्यामुळे आम्हाला रोजगारापासून वंचित राहावं लागतं. तसेच अकरा महिने प्रशिक्षण घेऊन जिल्हा परिषद शाळेत मी वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझं नाव तीनशे चौतीस दिवस काम केलं आणि परमानंट करण्याचा शब्द एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मंगलप्रभात लोढाने देऊन सुद्धा आम्हाला डावलण्यात आलं, आम्हाला घरी पाठवण्यात आलं. म्हणून ही काळी दीपावली आम्ही करत आहोत. एक लाख पंच्याहत्तर हजार तरुणांचा रोजगार आणि अडीच कोटी धनगरांना पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले तरी प्रमाणपत्र मिळत नाही, म्हणून ही काळी दीपावली अभिलाल दादा देवरे आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या वतीने करत आहेत. आणि माझ्या धनगर समाजाला आणि प्रशिक्षणार्थ्यांना लाज वाटली पाहिजे की आपला एक भाऊ काळी दीपावली फक्त आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या स्वतःच्या भविष्यासाठी करत आहेत आणि घरी राहून सुखी दीपावली करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्या आयुष्यात काळा काळ येईल याचा सुद्धा विचार करत नाही, कारण येणारा काळ तुम्हाला मागात पडेल. किती दिवस तुम्ही अन्याय सहन करणार हा प्रश्न प्रशिक्षणार्थ्यांना आणि धनगर बांधवांना मला विचारायचा आहे. कारण आपल्या आयुष्यामध्ये अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा पापी असतो, म्हणून पापचा वाटा धनगरांनी आणि प्रशिक्षणार्थ्यांनी घेऊ नये असं या काळी दीपावलीच्या निमित्ताने मला धनगरांना आणि प्रशिक्षणार्थ्यांना सांगायचं आहे. सोळा दिवस अन्नत्याग करून त्यानंतर आज चौथा दिवस बेमुदत धरणे आंदोलन अभिलाल देवरे व स्वतः त्याचा परिवार करत आहे. एवढ्या गोष्टीचा बलिदान देऊन जरी धनगर बांधव आणि प्रशिक्षणार्थी साथ देत नसतील म्हणून त्यांचा जाहीर निषेध करतो आणि शासनाचा सुद्धा जाहीर निषेध करतो. कारण तुमच्या मुलांसाठी, तुमच्या भविष्यासाठी मी लढा देत आहो आणि काळी दीपावली करण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे. याला कारण फक्त माझ्या बापाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे आम्हाला अमृत आहे त्या अमृत वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि संविधानामध्ये जे तरतूद आहेत की या तरुणांना कलम क्रमांक चौदा समानतेचा हक्क आणि धनगर समाजाला कलम क्रमांक चौदा समानतेचा हक्क, तसेच कलम क्रमांक पंधरा चार, सोळा चार, तसेच कलम क्रमांक एकोणावीस ए बी जी नुसार आम्ही एकत्र येऊ शकतो, एवढा संविधानाने आम्हाला हक्क दिलेला आहे. कलम क्रमांक एकवीस, कलम क्रमांक एकवीस ए, कलम क्रमांक तेवीस या कलमांच्या नुसार आम्हाला आमचा हक्क मिळू शकतो. तसेच आंतरराष्ट्रीय युडार एकोणावीसशे अठ्ठेचाळीसनुसार आम्हाला आमचा हक्क मिळू शकतो. परंतु माझे धनगर बांधव आणि प्रशिक्षणार्थी बांधव यांना माझ्या बापाचं संविधान मान्य आहे की नाही? ज्या प्रकारे नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, मंगलप्रभात लोढा या हरामखोरांना माझ्या बापाचं संविधान मान्य नाही, त्या प्रकारे तुम्हाला मान्य आहे की नाही हा प्रश्न माझ्या धनगरांना आणि प्रशिक्षणार्थ्यांना मला विचारायचा आहे. कारण जोपर्यंत माझ्या बापाचं संविधान तुम्हाला मान्य होत नाही तोपर्यंत तुम्हाला शंभर टक्का न्याय मिळणार नाही, असा माझा तुम्हाला प्रश्न आहे. धुळे जिल्ह्याचे नायब तहसीलदार संजय पवार साहेबांना मी ज्या पद्धतीने निवेदन दिलं होतं त्याच पद्धतीने मी रात्री त्यांना दि काळी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि त्यांना सांगितलं की साहेब, जरी शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत असतील परंतु तुम्ही सुद्धा दुर्लक्ष करत आहेत का? कारण शासनाने दुर्लक्ष केलं चालेल, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आमच्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही संविधानिक पदावर असताना तुम्हाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनाची दखल घेऊन जर तलाठी महसूलचे अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, आज चौथा दिवस झाला तरीसुद्धा आले नाही, म्हणून ही मोठी शोकांतिका वाट आहे वाटत आहे. शासनाला संविधान मान्य नाही तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना संविधान मान्य आहे की नाही हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. ज्यांना संविधान मान्य असेल ते अभिलाल देवरे यांच्या आंदोलनस्थळी उपस्थित राहतील आणि त्यांना साथ देतील, सहकार्य करतील एवढीच अपेक्षा करतो. अन्यथा तुम्हाला संविधान मान्य नाही असं जनतेला आणि प्रशासकीय अधिकारी तसेच शासनाला पूर्ण जगाला दिसून येईल असं वाटतं. जय हिंद, जय भारत, जय संविधान. माझा लढा हा अखंड चालू राहील. मी जुन्या कपड्यावर काळी दीपावली करत आहे आणि परत मी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे तसेच मंगलप्रभात लोढा, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस तिघं मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्रींचा जाहीर निषेध करतो. जोपर्यंत रोजगार मिळत नाही, जोपर्यंत संविधानाचा हक्क आम्हाला मिळत नाही किंवा जोपर्यंत धनगरांना एस टी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे माघार घेणार नाही, माघार घेणार नाही आणि शासनाचा जाहीर निषेध करू. जे अधिकारी दुर्लक्ष करतील त्यांचा सुद्धा जनता निषेध करतील, एवढंच बोलतो. संविधान जिंदाबाद, भारत माता की जय, जय महाराष्ट्र. सगळ्यांना काळी दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.